श्री गणेशाय नमहा श्री गुरु रामचंद्राय नमहा राव नारी मने अगसी तुझे नेवके सुकेश उत्पती वर दला दला हसायला जन्मतपती महादेवी प्रीती पाळीला मग असणाऱ्या रावणाचा अंत करणारे त्या ठिकाणी प्रभु रामचंद्र अगस्ती ऋषीला सांगू लागलेले आहे अगस्ती ऋषी हे तुमच्या मुखातून मध्ये असणाऱ्या सुकेशा सुकेशाची जन्मकथा त्या ठिकाणी ऐकली त्या सुकेशाला असणाऱ्या मध्ये त्या ठिकाणी <laughs> पार्वतीचा पती असणाऱ्या महादेवाची असणारी त्या ठिकाणी वर दिला आणि त्या वराच्या आधारे असणाऱ्या महादेवानी त्या ठिकाणी केलं पुढे काय ऋषी वरती मग त्या ठिकाणी त्या असणारी गंधर्व नगरीची स्थापना करून म्हणजे तिथे असणाऱ्या म्हणजे सुकेशाला त्या ठिकाणी ठेवलं आणि असणारे गंधर्व लोक म्हणजे यमपुराच्या ठिकाणी म्हणजे राज्य स्थापना करून वर्तन करू लागले तुझी करू नव्हे असणार्या ऋषी तुम्ही असणारे कृपाळू कृपा मूर्ती असणारे म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी आहात तुमच्या सारखं म्हणजे असणार कृपेचा सागर असणारे तुम्ही म्हणजे त्रिलोक्यात म्हणजे दुसरं कोणी सुधा नाही म्हणून पुढे असणाऱ्या राक्षसाची काय कथा झाली वर्णन म्हणजे मला सांगा तू आपला तुमची असणाऱ्या एका आचमनामध्ये समुद्र त्या ठिकाणी आठवलं तुम्ही असणाऱ्या विंध्याद्री पर्वताला झोपेला म्हणजे त्या ठिकाणी घातलं एवढंच नाही असणाऱ्या सूर्याला चलन वलन करण्याची प्राप्ती म्हणजे तुमच्यामुळे त्या ठिकाणी झाली एवढंच नाही हिलवर वातापी वाले त्या ठिकाणी हे जे राक्षस होती त्यांचा अंत म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी केला केसा तुझा कादमय मावा तू वर नू ब्रह्मा पराधी वाचा शिरल्या मग रामावर नीता तू मान वचे एवढं म्हणले असणारे अगस्त्य ऋषी वर तुमचा आघाग महिमा म्हणले तुमच्या असणाऱ्या महिमेचं वर्णन करता करता म्हणजे चारी वाचा त्या ठिकाणी मौनवल्या गे गेल्या एवढंच नाही असणारा त्या ठिकाणी वेद सुद्धा थोटावलं तिथं मी काय म्हणे तुमच्या महिमेचं वर्णन करावं जगाचा करता कर्थ अखंड ब्रह्मांड कोटीचा नायक करणारा प्रभू रामचंद्र अगस्ती ऋषीला बोलताय ऋषीवर या मध्ये झाले परमशर्या राक्षस वंश महादर्श या निमित्त म्हणजे असणारा अगस्ती या तुमच्या मुखातून म्हणजे असणाऱ्या महादेवाचं वरदान म्हणजे राक्षसाला त्या ठिकाणी मिळालं

दातारा मग त्या ठिकाणी ऋषी लागले ब्रह्मदेवाच्या बाप्पाचा बाप असणारा म्हणजे त्या ठिकाणी प्रभु रामचंद्र तुम्ही म्हणे त्या ठिकाणी आहात आणि राजा रावणाचा दहा तोटाचा अटणारा राजा रावण त्याचा अटणाऱ्या प्राणाचा घात करणारे प्रभु रामचंद्र तुम्ही आहात सर्व श्रेष्ठीला चालना देणारे तुम्ही तुम्हीच म्हणजे आम्हाला या ठिकाणी कथाईचा असणारा सुकेश आपण दुसरा जान हा म्हणजे त्या ठिकाणी असति धार्मिक होता असणारा त्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यात राहणारा असणाऱ्या महादेवाची पूजा आजच्या त्या ठिकाणी करणारा अखंड नामजप त्या ठिकाणी करणारा आणि त्या ठिकाणी ग्रामणी नावाचं गाव म्हणजे त्या ठिकाणी होत तिथं असणार गंधर्व राहत होते आणि त्या गंधर्वामध्ये असणारा सुखे अतिशय म्हणजे त्या ठिकाणी तपत अतिशय म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे राहत होता कन्या सुंदरी तैसी कर्पूर गौराची गौरी ना तरी लक्ष्मी विष्णूचे घरी तैसी कुमारी तयाची तै आणि या असणाऱ्या सुकेशाच्या घरी म्हणजे त्या ठिकाणी सुकेशाची

म्हणजे ग्रामनी नावाच्या असणाऱ्या गंधर्वांना त्या ठिकाणी जाणला तो गंधर्व अतिशय तपश्चर्या करणारा म्हणजे त्या ठिकाणी होता सर्व विश्वाचा दुसरा असावा असा म्हणजे गंधर्वानी त्या ठिकाणी होता दयाचे घरी दयाचे घरी कन्या सुंदरी तशी गौराची गौरी ना तरी लक्ष्मी घरी तशी कुमरी दयाची आणि त्याच असणाऱ्या ग्रामणी गंधर्वाच्या घरी म्हणजे एक सुंदर अशी असणारी मुलगी त्या ठिकाणी होती जस असणारे म्हणे त्या ठिकाणी शंकराची असणारी पार्वती त्या ठिकाणी असावी कि किंवा म्हणे विष्णू भगवंताच्या घरी लक्ष्मी असावी तशी म्हणे असणाऱ्या गंधर्वाच्या घरी त्याची मुलगी म्हणजे होती देवानी गुण ते ग्राम निगंधर्व आपण पैके सुखाची मुलीचा असणारा गुणर्वान म्हणजे सर्व देव सुद्धा म्हणजे त्या मुलीच म्हणजे गुणाचं वर्णन म्हणजे त्या ठिकाणी करत होते एवढी सुंदर रूपवान गुणवान असणारी मुलगी म्हणजे त्या ग्रामानिगंधर्वन आणि सुकेशाला म्हणजे असणाऱ्या आवडीनं म्हणजे त्या ठिकाणी आणि दान दिली भगवती दोघेश्वरी भोगती निरंतरी स्वर्ग प्राप्त इतरा बारी ते सुख गजरी भोगीती भग त्या असणाऱ्या गंधर्वाच्या मुलीचा आणि असणाऱ्या सुकेशाचा विवाह त्या ठिकाणी झाला ते महादेवाच्या मुला असणार सर्व ऐश्वर्याचा भोग घे

थे थी, थे थी, त्या सुकेश, सुकेश जी ते तीन समान होती तिचं नाव देव वेदवती मध्ये त्या ठिकाणी होत आणि ही वेदवती त्या ठिकाणी मध्ये पुढे संसार करत असताना म्हणजे त्या ठिकाणी एके दिवशी आपणारा गर्भ मध्ये संभव त्या ठिकाणी झाला तिला म्हणले सम समान असणारी त्या ठिकाणी तीन मुलं तिच्या कुशी मध्ये जन्माला तीन मूल त्या ठिकाणी झाली त्यांचं असणारिमान म्हणजे असणार जातक कर्म म्हणजे त्या ठिकाणी पाहिलं गेलं आणि त्यांची असणार म्हणजे याकाच सुमाळी नाव ठेवलं दुसऱ्याचं असणार माल्यवंत ठेवलं तिसऱ्याचं माळी असं नाव आणि त्या ठिकाणी ठेवली गेली लक्षणाग्रिय घर पत्य अहवानी पैसे ते पित्रभजनी सादर जसा म्हणजे असणारा तपस्वी असणार त्या ते ठिकाणी तेजस्वी सूर्य मली त्या ठिकाणी दिसावा तशीही तिन्ही बाळा त्या ठिकाणी सुंदर वले तेजस्वी त्या ते ठिकाणी दिसत होते वय वाढत गेला आणि ती तिन्ही मुलं आई बापाच्या भगवंताच्या भजनात महादेवाच्या सेवेत मध्ये त्या ठिकाणी सर्व होता ही तिन्ही मुलं मेरू पर्वतावर त्या ठिकाणी गेली तिथं असणारी आचरण त्या ठिकाणी म्हणजे करू लागले तुम्ही तप केले गोर झाला आता काय जाऊन त्या ठिकाणी केली महागारी आली बाप्पा बघितलं गेलं बाप्पा सांगितलं चुकीच्या बोलू लागला तुम्ही एवढं घोर तपचार्या म्हणजे त्या ठिकाणी केली म्हणून म्हणजे तुम्ही जी काय मागाल ती म्हणजे वरदान तुम्हाला देतो असं ब्रह्मदेवानी सांगितलं आम्ही तिघी सावले मग त्या ठिकाणी म्हणू लागले आम्ही त्या ठिकाणी आहोत म्हणून आमच्या तिघाची कसलीच म्हणजे फटाफट त्या ठिकाणी होऊ नये आम्ही तिघांनी म्हणजे एकत्र राहून एकत्रच असणारी सर्व संपत्तीचा भोग म्हणजे आम्हाला तिघाला एकत्र मिळावा एवढीच इच्छा ब्रह्मदेवाजवळ म्हणजे मागितली आयुष्य व्हावे अत्यंत आणि प्रताप अधिकारी मग एवढेच नाही म्हणजे आम्हाला म्हणजे असणार मरणच जीवनी अनेक म्हणजे जेवढ्यात मोठ्यात मोठं मोते वर्ष म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी आयुष्य मिळावं आम्हाला असणार वैरीच म्हणजे त्या ठिकाणी कोणी नसावा आणि आमच्या अंगी फळ म्हणजे अधिकाधिक जसं वय वाढल तसं आमचं फळ बी त्या ठिकाणी असावं यह उले चुप्रम्मध्या मामा लोबर दांदिया यह को दा नी तया जे बचे ना बोले चितुराना जे इच्छा ते दिले जाण सत्य भाषा न पाहिजे मागण असणाऱ्या ब्रह्मदेवानी ऐकलं लगेच ब्रह्मदेव हसले गेले तुम्ही जस तुमच्या मनाला वाटलं तसं वर्ण म्हणले माझं मिळ बोल प्रजापती मारुड विमान रूढ सत्य लोकाप्रती गेली मागे रिजापती काय करी ती ते राक्षस बघ इतकं म्हणजे असणाऱ्या ब्रह्मदेवाने सांगितलं असणाऱ्या विमानामध्ये ब्रह्मदेव बसले सत्य लोकाच्या त्या ठिकाणी गेले मग तिकडं गेल्या असणाऱ्या म्हणजे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सांगू लागले तिकडे मली असणारी पुन्हा ते, ते राक्षस कशी वर्तन करू लागली काय खाऊ लागली काय पिऊ लागली सांगा मले असणारे अगस्तीरुषी शिल्पशास्त्री तयाच्या भवना प्रती जाऊन न करीत असतो तयाचे मग पुन्हा ही असणारा मली त्या ठिकाणी सुमाळ्या माल्यवंत माळ्या मली ही असणारा त्या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या देवाचा गवंडी असणारा मली त्या ठिकाणी विश्वकर्मा म्हणजे त्या विश्वकर्म्याच्या भावना करा म्हणजे ती गजल त्या ठिकाणी गेली विश्वकर्म्याची असणारी स्तुती आणि म्हणजे करू लागले पुत्र म्हणत विश्वकर्म्याशी तुझा महिमान बोलवे अम्मा तू केवल सृष्टी करता सत्यत्वे निर्माण करेसी भवना सुखीसाठी तिने मुलं म्हणजे असणाऱ्या विश्वकर्म्या त्या ठिकाणी गेली सांगू लागली महाराज म्हणजे तुमचा आघात महिमा म्हणजे आम्ही काय म्हणजे येतील आणि त्या ठिकाणी वर्णन करावं तुम्ही असणाऱ्या आहात म्हणून द्यावर नाना परिभवने नाना मंदिरे नाना पटाने गोवा स्थाने निर्मिली महाराज म्हणे तुम्ही आपणाऱ्या देवासाठी म्हणे त्यांच्या मनाला वाटत तशी घर म्हणे त्या ठिकाणी तयार करून दिली नाना मंदिर नाना नगर म्हणे त्या ठिकाणी आणि कुणालाही थक पता लागणार नाही ना अशी ला तुम्ही निर्माण करून दिली तरी म्हणजे तुम्ही देवाला जशी म्हणजे मंदिर घरामध्ये त्या ठिकाणी निर्माण करून दिली तसच म्हणजे आम्हाला सुंदर अशी मंदिर म्हणली त्या ठिकाणी निर्माण करून द्या पण कुठं मेरू पर्वत आहे मंदार पर्वत आहे असणारा हिमनगरचा पर्वत आहे म्हणजे त्यांच्या जवळ तुम्हाला तरी करून द्याची माझी त्या ठिकाणी ऐकलं मनाच्या ठिकाणी विचार केला या पृथ्वी तलावर कुठं त्या ठिकाणी करावा हा विचार करत असताना दक्षिण दिशेला समुद्राच्या जवळ मने त्या ठिकाणी दोन पर्वत म्हणजे आणि विश्वकर्मेने पाहिलं समीप जाण त्रिक एसी त्या विधान तीस योजने विस्तारतोय परिपूर्ण सरोवरी म्हणजे असणाऱ्या दक्षिण समुद्राच्या बाजूला म्हणजे असणाऱ्या पर्वताजवळ पर्वत अस म्हणजे तीन पर्वत त्या ठिकाणी होता आणि असणारा म्हणे तीस योजना ठिकाणी म्हणजे एकशे वीस पासांच्या उंची असणार त्या ठिकाणी पर्वत बघितला आणि त्यांच्या भोवती सगळ्या समुद्र मध्ये त्या ठिकाणी पसरलेला आहे दुर्गा समुद्राचा तिथंच म्हणजे असणाऱ्या विश्वकर्मेनी म्हणे असणाऱ्या सुमाळी बाळे आणि असणारा मालेवंत यांच्यासाठी लंका नगरी मध्ये त्या ठिकाणी निर्माण केली भोवती असणारे अतिशय अवघड असणारे दुर्गम त्या ठिकाणी आणि निर्माण केले नगरी शोभे हटक वर्ण हटवट या शोभायमान पुढे आठवडी या दुकाने खान माझी दुकाने असणार त्या ठिकाणी सोनेरी असणारी घर त्या ठिकाणी केली असणार बाजारपेठ असणार म्हणजे त्या ठिकाणी दुर्ग आणि असणार एवढंच नाही माळीवर माझ्या अनेक माझ्या त्या ठिकाणी सात मजली घर म्हणजे आणि त्या ठिकाणी बांधू लागले चार चौदा म्हणते आगडास आकड्या वज्र कपाटे पणवीरांचे हृदय फुटे एवढी लंका दे, दे, दे निर्माण केली चार दिशेला चार दरवाजा लावला चारही दरवाज्यावर असणाऱ्या साखर दंडामध्ये त्या ठिकाणी टाकल्या अतिशय दुर्गर असणारी कपाट भिंती राणे त्या ठिकाणी काढली आणि तिथं हिमालय राहू लागली तोरणे मखरे गोस माझी शोभती मुक्त द्राक्ष मंडप छाया घोसारती सफे की एवढंच नाही तिथं असणाऱ्या राहणाऱ्या लोकांना विश्रांती सुख मिळावं असणाऱ्या द्राक्षाचं मंडप म्हणे त्या ठिकाणी होत असणारा मुक्त घोष त्या ठिकाणी लग्न होता असणारी तोरण म्हणे त्या ठिकाणी आणि माणूस सजावट मध्ये लंका नगरीची केलेली आहे लंकेची थोरी लाज अमरावती हात तुरी भोगावती धडाली पातळी मारी कैलासरी परी ते ना एवढी असणाऱ्या लंकेची थोरवी त्या ठिकाणी केली एवढं म्हणजे अमरावतीला सुद्धा लाज त्या ठिकाणी वाचावी तिच्यापेक्षा ही थोरवी म्हणजे असणाऱ्या लंकेची केली गो अगावती सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी लंका नगरी बघून पातळाच्या ठिकाणी जाऊन म्हणजे गेली माझी माझे गावा काका सांगू लागली लंकेच अनेक वर्णन जर करायचं म्हणलं तर कथा असणारी मोठी त्या ठिकाणी होईल वेळ होईल आपलं म्हणजे काय आता त्या व्हायचं नाही या क्षमा शुभ कर्मचा कथा विस्तार म्हणे त्या ठिकाणी होईल म्हणून थोडक्यात सांगितलं म्हणजे आमचा माझा असणारा राग म्हणे त्या ठिकाणी धरू नका जसं असणाऱ्या बाळाने म्हणजे आईच्या मांडीवर शी केल्यावर बाळाचा जशी आई राग धरीत नाही तस म्हणलं श्रोते नळीला मी थोडक्यात सांगितलं म्हणून माझा दर राग धरू नका ग तो विश्वकर्मा तया प्रति सांगतच झाला श्री रघुपती तुम्ही करा मी ते नाम नगरीशी अग ती ऋषी सांग सांगू लागलेली आहे की रमा म्हणे पुन्हा म्हणजे अटणाऱ्या विश्वकर्माना नगरी निर्माण त्या ठिकाणी केली त्या तिघा जणाला सांगितलं दिली गजबांनी सुकान म्हणे तिथं वस्ती करा त्या वस्तीला वस लंका असं नाव मले ठेवलं त्या उपरी रजनी चिगे जण बसवी ते झाले लंका भवन नर्मदा नामे कन्या ति घरी मग म्हणजे ही त्या लंका नगरीच्या ठिकाणी म्हणजे राहत होती आणि तिथं म्हणजे असणारी नर्मदा नावाची एक गंधर्वी आणि त्या ठिकाणी म्हणजे रात होती तिच्या घरी तीन मुली म्हणजे आणि होत्या श्री कीर्ती तिघी बहिणी नर्मदा गंधरत्या जननी

मग म्हणजे तिन्ही राक्षसाला त्या तीन मुली त्या ठिकाणी दिल्या ग्रहस्थाश्रम त्या ठिकाणी मल्यवंताचीच ती सुकृती ती हा पुत्र एकत्र ऋषी सांगू लागल्या रामा मली या तिघाची लग्न झाली या तिघापासून कशी असणाऱ्या वंशाची उत्पत्ती त्या ठिकाणी झाली त्याची बी म्हणजे असणार त्या ठिकाणी माहिती सांगतो म्हणजे त्या तिघा पासून सहा मुलं एक मुलगी म्हणजे कशी निर्माण झाली त्याची बी माहिती ऐकावाद्रमुष्टी दुर्मुख चौथा सातवी मग या तिघाला म्हणजे असणारी पुढे म्हणली तिघाला म्हणजे दोन दोन मुलं म्हणलं तर सहा त्या ठिकाणी झाली पहिल्याच ना वज्रमुष्टी दुसरा विरूपाक्ष तिसरा दुर्मुख चौथा मध्ये असणार पाचवा यज्ञ कोपण सहावा असणारा मधुवंत म्हणजे अशी सहा मुलं त्या ठिकाणी जन्मली पुन्हा एक असणारी सातवी म्हणजे मुलगी त्या ठिकाणी झाली एकेका ये पती एके याची भार सुकुमावती चंद्रा सारिके मुक ती तिघा पैकी एक जण असणारा मालेवंत या मालेवंताला सहा मुलानी एक मुलगी झाली दुसरा असणार सुमाली त्या ठिकाणी म्हणजे कुसुमावती नावाची असणारी त्याची बायपाय आणि तिजीच असणार चंद्रासारखं तेजस्वी जास्त मुकाय तशी असणारी पत्नी त्याच्या सुमाली पासून किती जण जन्माला आली आई का मले रामाळी संतान तेरा पुत्रे तिघे कन्या त्याच्या नाव <laughs> बघ म्हणजे त्या असणाऱ्या सुमाळी पासून म्हणली त्या ठिकाणी तेरा मुलं आणि तीन मुली म्हणजे त्या ठिकाणी जन्माने त्यांची नाव काय काय छिमले ती ऐका मेस्ता निकट कंकपत्र धुम्राक्ष कालिका मुख सुपारेखा घस प्रसभास करणाऱ्या सुमाळी पासून म्हणजे त्या ठिकाणी जी तेरा मुलं ती असणारा प्रस्ताय कंपनाय विकत आहे कंकपत्र धुम्राक्ष आहे कालिकामुखाय महागती आहे कन्या भगवंती ही तेरा मुलं आणि असणारी म्हणजे त्या ठिकाणी तीन मुले आहेत ती असणारी म्हणजे त्या ठिकाणी अतिशय म्हणजे बळाहक काय कशी आहे आणि असणार म्हणजे त्या ठिकाणी सुशिष्मित आहे आणि तिसरी असणारी म्हणजे कुंभीनशी आहे आता माळीचे वसुमती नामा म्हणजे त्या ठिकाणी माळी आहे त्या माळीची असणारी पत्नी म्हणजे असणारी वसुमती नावाची असणारी पत्नी आहे म्हणे चंद्राला सुद्धा म्हणजे तिचं तोंड पाहिल्या बरोबर चंद्राला सुद्धा लाज वाटली एवढं तेज म्हणजे म्हणे तिच्या असणाऱ्या मुखाचा आहे आणि त्याच्या ऐका वाढीचे निये संभूत सुमती झाले चुत ते यांची नामे विख्यात संपाती मग त्या अपणाऱ्या वाणीला म्हणजे अपणारी त्या ठिकाणी चार मुलं म्हणजे त्या ठिकाणी जन्माला आली त्यांची ती म्हणजे अनल अनिल आहे हासाय संपत्ती म्हणजे ही चार मुलं आणि माळीला झाली पुण्यवंत हे जे माळीची चार मुलं आहे ती म्हणजे जन्माला आली पण त्या ठिकाणी या पुण्यवंत असणारे हे चार मंत्री म्हणे या माळीचे मली ही चार बी मिशनाची म्हणजे प्रधान आहे त्यांची भयकरी जान काढतो ही कंपायमान सची पती ते बापुडे दिन दुर्ग रंगवान फैलाची म्हणजे एवढी दुर्धर म्हणजे हि चार प्रधान त्या ठिकाणी आहेत म्हणजे असणारा काल सुद्धा मला या उगाला बघितलं की थर थर म्हणे त्या ठिकाणी कापतोय आणि एवढंच नाही इंद्र देवाचं तोंड म्हणजे देणे दिग्गजांच्या शेवटी वीर नाही मग म्हणजे याने निस्त म्हणजे त्या ठिकाणी वरी जरी तोंड करून बघितलं तरी म्हणजे असणार त्या ठिकाणी हिम करून असणाऱ्या महादेवाला सुद्धा मली यांची एवढी पिस्ती म्हणजे त्या ठिकाणी वाटते यांच्यासारखा वीरच म्हणजे दुसरा असणाऱ्या श्रेष्ठी नाही त्यांचे भय मुनी ऋषी कंपाय मानवी महायज्ञ महायज्ञान ते काहीचे या राक्षसाच्या अंगी असणार बळ आहे बळ म्हणजे असणाऱ्या ऋषी मुनी त्या ठिकाणी बघितलं की थर थर मली त्या ठिकाणी कापत होते यांचं असणार फल त्या ठिकाणी बघितलं सगळं जपरणा मध्ये त्या ठिकाणी सोडायची नसणारी ऋषी मंडळी बिहोर मध्ये बोलून जात होते मग ह्यांना म्हणजे असणाऱ्या ब्रह्मदेवाचं वरदान होत त्याच्यामुळे उन्मत्त त्या ठिकाणी होत होती सर्व देवाला त्रास म्हणजे त्या ठिकाणी द्यायची ऋषी मुनी भंग आणि त्या ठिकाणी करत होते फुले કે આ કુલે ભૂજ બળે સી સોય છે નદી પૃથ્વી સી કે આ ચેને અંગવને સી ઇન્દ્ર તુળને સી ન પાવે બળવલી હે ચાંગી બળવલી અતિશય દુર્ધર વને બધા દીકાની ઓસળા माझ्यासारखं बळवान कोण नाही म्हणून असणारी छाती फुगवून त्या ठिकाणी पळायची समजूर गण मिळवून असेल रमाना दीनवदान होऊ न मग ही जेव्हा मी सगळ्याला देवाला त्रास म्हणे त्या ठिकाणी द्यायला लागली तेव्हा देवानी दाग घेतला आणि भगवंता कला त्या ठिकाणी असणाऱ्या महादेवाकडे गेले महादेवाला सांगू लागले तुमचं वरदान म्हणजे त्यांना मिळाले आणि तुमच्या वरदानामुळे उनबत्त भाऊन आम्हाला मध्ये त्रास द्यायला लागले ते म्हणून महादेवाला जाऊन जाऊनगरान सांगू लागले एका जनार्थना शरण श्री रामे रामे रामायण

पण या मुखाला चालना देणारा मुखातूनच शब्द त्या ठिकाणी बाहेर काढणारा कर्ता कर्मिता माझे असणारे जनार्दन स्वामी त्या ठिकाणी आहेत आणि अतिशय गोड अस सुंदर निरूपण पुढच्या हृदयाच्या ठिकाणी सांगितलं जाईल सावध रीती ऐका वारसी श्रीपाय उदर कालिक कारणिका हा माल्यंत मालिजनक नाम पंचमध्याय गुण त्रिंद प्रणत कुंडल देकारामगवान गीज राजमचंद्र भगवान गीज पवन सुत श्री गीजयुरेवत वासुदेव हरी